तर राम राम मित्रांनो, ऊन खूप लागायला, त्याच्यामुळे मी आलेला इकडे शेतामध्ये आंब्याच्या सावलीला गार ढव बसाय. आणि हे पहा आमचा इथे पैलवान कसा झोपलाय माया मांडी. आणि हे मै भाषे पहा काय करायलेत. हे काय करायले ते?
मांडव बनवायला, मांडव बनवायला.
हर्षू.
मांडव बनवायला.
इकडे बघून मग काय म्हणाले, काय बनवायली?
मांडव बनवायला.
मांडव बनवायले. सुल्याव <laughs> काय करायले?
काय नाही.
काय करीन तिथं?
मांडव बनवायला.
मांडव बनवायले होय. हे झाड कशाचे आहेत रे?
आंब्याचे.
हा?
आंब्याचे.
आंब्याचे. आंबे कुठं मग याला?
आहेत ती.
हा, बे झाड हे पहा कसे कष्ट करायले तर. <laughs> मांडव बनणार आता. असं गार ढव वातावरण आमच्या शेती एकदम.
हर्षू, तू पाडते का माती?
या बघा, शेतात आलं म्हणजे खाणं पिणं लागतेच आमच्या भाषाला आणि भाषेला. या बघा, काय खाले रे?
पंजाबी तडका.
अरे ते खात जाऊ नये, गदळ असते ते. काय होत नाही?
छान असते.
छान असते. काही म्हणते आमची नकटूबाई तर <laughs> छान असते म्हणाय. ए पैलवान, पैलवान हो, बायचा पैलवान. याला मांडी बसल्याशिवाय झोपच येत नाही. झालंच नाही का रे अजून तू? हा.
नाही.
<laughs> कर पटपट आहे मांडव. तिकडं आमच्या गाई पहा. हे आमचे बंधू गाईला बसायसाठी जागा करायले. हर्षू.
का?
आपली मांजर कुठं तो?
मांजर.
आणि हे बघा, फायनली आमच्या भाषांचं काम फायनलच्या टप्प्यात आलेलं आहे. हर्षू, इकडे पाय. किती राहिले काम अजून आपल्या बांधकामाचं, आपल्या झोपड्याचं?
झोपडी बनवायचं तर एक कापड टाकायचं आणि खाली एक कापड लावायचं, मग त्याच्यावर उशा टाकायची.
बर बर. आणि आता याला काय काय आपल्याला सामान काय काय लागेल, इकडे बघून सांग.
सांगू का?
हां.
हे असे असे डब्बा आम्ही आणला डब्बा.
हां.
छोटे छोटे डबे लाकडाचे.
आणि दुसरं काय आता वरून टाकायसाठी काय लागेल?
पोत पोत.
काय लागते?
पोत.
दुसरं?
दुसरं अजून थैली.
बर बर. आणि त्यामध्ये काय करणार आता रे तुम्ही? भांडी भांडी खेळणार?
मध्ये एक काहीतरी उशी आथरून ठेवून.
बर. हा.
आता आपल्याला दोऱ्याची कमी पडली, चला दोऱ्या.
आणि हे इकडे पहा, फायनली आमची सगळी झोपडी झालेली आहे. बघा हे कसे बसलेत. तुम्हाला मध्ये बसून कसं वाटतंय सुलोक दादा?
मला लय आनंद येते.
लय आनंद होतोय. हर्षू दीदी, तुम्हाला मध्ये बसून कसं वाटतंय?
लय छान वाटतंय.
लय छान वाटतंय. तुम्हाला सत्यम दादा?
आम्हाला पण.
तुम्हाला पण छान वाटतंय. आणि हे रितेश दादा बसलेले आहेत. एक नंबर झोपडी. तुम्हाला पण अशी झोपडी करायची असली तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. <laughs> याला किती मेहनत लागली तुम्हाला करायला?
लय जास्त मेहनत लागली.
सर्व दादा, किती मेहनत लागली?
लय लय.
खूप मेहनत लागली असेल तुम्हाला, आहे का नाही? बर बर बर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.